नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि आपण सर्वांना माहित आहे की ज्या शेती संबंधी योजना आहेत, ज्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण असेल, सिंचन साधने व सुविधा असेल किंवा मग फलोत्पादनच्या योजना असतील, अशा बऱ्याच योजनांचा लाभ आपण या ठिकाणी घेऊ शकतो. तर मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची कृषी यांत्रिकीकरण या योजनेअंतर्गत वेगवेगळ्या घटकांसाठी निवड झाली आहे. आता जेव्हा आपली निवड होत असते, निवड झाल्यानंतर आपल्याला काही वैयक्तिक कागदपत्र अपलोड करायची असतात. त्यामध्ये आपलं आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, त्यानंतर टेस्ट रिपोर्ट असतील, कोटेशन असतील आणि यासोबतच आपल्याला हमीपत्र सुद्धा अपलोड करायचे असतात. तर याआधी जो व्हिडिओ आपण पोस्ट केला त्यामध्ये डॉक्युमेंट कुठले कुठले आणि कसे अपलोड करायचे हे आपण सांगितलं आहे. आता आधार कार्ड, बँक पासबुक, त्यानंतर कोटेशन, टेस्ट रिपोर्ट ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला उपलब्ध होतात. यामध्ये एक हमीपत्र आहे, हमीपत्र किंवा स्वयंघोषणापत्र, ते सुद्धा आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तरी सुद्धा काही शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हे हमीपत्र कशा प्रकारचे असतात आणि कुठल्या कुठल्या घटकासाठी तुम्ही हमीपत्र वापरू शकता हे आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडे तीन प्रकारचे हमीपत्र आहेत. आता हे पहिलं हमीपत्र, हे जे हमीपत्र आहे हे आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. हे बघा, हे अशा प्रकारचं हमीपत्र आहे. तर यामध्ये आपल्याला आधार क्रमांक टाकायचा असतो, नाव टाकायचं असतं, तालुका, जिल्हा आणि कुठल्या घटकासाठी तुमची निवड झाली हे टाकायचं असतं. हे हमीपत्र जे आहे ते आपल्याला 100 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहिणं बंधनकारक आहे. आता काही ठिकाणी आपण हे हमीपत्र जे आहे ते 20 रुपयाच्या कोर्ट तिकीटवर सुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकतो. तर जेव्हा तुमची निवड ट्रॅक्टर, पॉवर टिलर या मोठ्या घटकांसाठी झालेली असेल, ज्याची अनुदानाची रक्कम अंदाजे 1 लाख रुपये आहे किंवा त्यापेक्षा जास्त आहे, तर अशा घटकांसाठी तुम्हाला 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती हमीपत्र लिहिणं गरजेचं आहे. आणि या व्यतिरिक्त जे छोटे यंत्र आहेत, जसं फवारणी पंप असेल किंवा ब्रश कटर असेल, तर असे जे छोटे अवजार आहेत याकरता आपण 20 रुपयाच्या तिकीट सुद्धा यावरती लावू शकतो. ज्या आपल्या कोर्टच्या तिकीट असतात त्या सुद्धा लावू शकतो आणि हे हमीपत्र अपलोड करू शकतो. तरी सुद्धा हमीपत्र अपलोड करण्याच्या आधी एकदा आपल्या कृषी सहाय्यकांना संपर्क करायचा आहे आणि नेमकं हमीपत्र 100 रुपयाच्या स्टॅम्पवर द्यायचं की 20 रुपयाच्या कोर्ट तिकीटवरती द्यायचं हे एकदा कन्फर्म करून घ्यायचं. तर हे जे आहे हे प्रत्येक शेतकऱ्याला देणं बंधनकारक आहे. आता कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत जेवढेही घटक असतील त्या सर्व घटकांसाठी हे हमीपत्र चालते.
या ठिकाणी बघा, जवळपास 10 ते 12 बाबी या ठिकाणी आहेत, तर त्या सगळ्या आपल्याला वाचायच्या असतात आणि खाली साक्षीदार आणि त्या ठिकाणी आपल्या सह्या करायच्या असतात. तर मी परत रिपीट करतो, कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत जेवढेही घटक असतील, कृषी यंत्र असतील, ट्रॅक्टर चलित अवजारे असतील किंवा पॉवर टिलर चलित अवजारे असतील, पॉवर टिलर असेल, फवारणी पंप असेल, तर हे सगळे कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत येतात. तर त्या सर्व घटकांसाठी हे हमीपत्र चालेल. यानंतर आपल्याकडे एक दुसरं हमीपत्र असतं, ज्यामध्ये आपण बघितलं होतं की जर आपली निवड जर 40 HP ट्रॅक्टरसाठी झाली असेल आणि आता आपल्याला विकत घ्यायचा आहे 20 HPचा ट्रॅक्टर, तर त्याकरता आपल्याला ट्रॅक्टर प्रकार बदल हमीपत्र एक येतं. त्यामध्ये ज्या ट्रॅक्टरची निवड झाली आहे तो ट्रॅक्टर आपल्याला घ्यायचा नसेल, त्या व्यतिरिक्त दुसरा घ्यायचा असेल, कमी HPचा घ्यायचा असेल, तर यामध्ये आपल्याला हे अशा प्रकारचं हमीपत्र आहे. हे त्याच शेतकऱ्यांना द्यायचं आहे ज्या शेतकऱ्यांना दुसरा ट्रॅक्टर घ्यायचा आहे. म्हणजे त्यांची निवड जर 40 HPच्या वर असलेल्या ट्रॅक्टरसाठी झाली असेल आणि त्यांना ट्रॅक्टर घ्यायचा आहे 20 HPचा, तर त्या शेतकऱ्यांना हे हमीपत्र द्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला 100 रुपयाच्या स्टॅम्पवर द्यावं लागेल <clears throat> किंवा मग कृषी सहाय्यकांना संपर्क करायचा आणि त्यांना विचारायचं की 100 रुपयाच्या स्टॅम्पवर द्यायचं की 20 रुपयाच्या कोर्ट तिकीटवरती. तर हे झालं मित्रांनो ट्रॅक्टर बदल हमीपत्र. तर मित्रांनो एक तिसरं हमीपत्र आपल्याकडे आहे जे ट्रॅक्टर RC वापराबाबतचं आहे. तर याला संमतीपत्र आपण म्हणू शकतो. आता बऱ्याच वेळा असं होतं की कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या नावे ट्रॅक्टर असतो आणि शेतकऱ्याची निवड जी आहे ती दुसऱ्या घटकासाठी झालेली असते. म्हणजे ज्यांच्याकडे ट्रॅक्टर नाही तर ते आपल्या कुटुंबातील व्यक्तीचा ट्रॅक्टर त्या ठिकाणी वापरणार आहोत असं एक संमतीपत्र सादर करतो आणि ज्यांच्या नावे ट्रॅक्टर आहे ती व्यक्ती आपल्याला संमती देत आहे अशा प्रकारचं हे एक संमतीपत्र आहे. हे आपण वाचू शकता. ज्या शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर नाही पण त्यांची निवड कृषी यंत्र अवजारासाठी झाली आहे अशा शेतकऱ्यांना हे हमीपत्र सादर करावं लागतं. तर बघा यामध्ये सगळे डिटेल दिले आहेत. यामध्ये आपल्याला ट्रॅक्टर कुठल्या कंपनीचा आहे, नोंदणी क्रमांक किती आहे आणि आपण कोणाला हे वापरण्याकरता देणार आहोत हे सगळं या ठिकाणी मेन्शन आहे. हे त्याच व्यक्तींना द्यायचं आहे ज्या व्यक्तीच्या नावाने ट्रॅक्टर नाही पण कुटुंबातील सदस्याच्या नावे ट्रॅक्टर आहे आणि त्या ट्रॅक्टरवरती आपण हे यंत्र अवजार वापरणार आहोत. तर बघा हे अशा प्रकारचं आहे, हे आपण व्यवस्थित वाचू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी आपण तीन महत्त्वाचे डॉक्युमेंट बघितले आहेत. पहिलं एक आपण हमीपत्र बघितलं जे प्रत्येक शेतकऱ्याने सादर करणं बंधनकारक आहे, ते हे आहे.
त्यानंतर दुसरं जे आहे, ज्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर ची निवड झाल्यानंतर ट्रॅक्टरची HP श्रेणी किंवा व्हील ड्राईव्ह प्रकार बदलायचा असेल तर त्याकरता त्यांनी अशा प्रकारचं हमीपत्र देणं बंधनकारक आहे. आणि तिसरं एक, ज्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील व्यक्तीच्या नावे ट्रॅक्टर आहे आणि त्यांना तो ट्रॅक्टर आपल्या ज्या यंत्र अवजारासाठी निवड झाली आहे त्याकरता वापरायचा असेल तर त्यांना हे संमतीपत्र द्यावं लागेल. आता मित्रांनो, हे तुम्हाला हमीपत्र मिळेल कसं, तर बघा आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी तुम्हाला लिंक दिसेल व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये लिंक दिसेल. ज्या ठिकाणी आपला कमेंट बॉक्स असतो त्या ठिकाणी ह्या तिन्ही डॉक्युमेंटची आपण लिंक दिली आहे आणि हा डिस्क्रिप्शन बॉक्स या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ही लिंक दिसेल. तर हे तुम्ही डॉक्युमेंट ओपन करू शकता. इकडे पण बघा, प्रत्येक पहिल्या कमेंटमध्ये ही लिंक दिलेली आहे. आता यापैकी एखादा डॉक्युमेंट मी ओपन करून दाखवतो. तर त्या लिंकवरती मी क्लिक केलं आहे आणि हे डॉक्युमेंट ओपन केल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला एक डाउनलोडचा ऑप्शन दिसेल. या साईडला हा असा डाउनलोडचा ऑप्शन दिसतो आणि या ठिकाणी आपण क्लिक करून हे हमीपत्र डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये तसंच आपल्या चॅनलला जे बाकी व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुम्हाला सुद्धा हे लिंक्स दिसतील, त्या ठिकाणी तुम्ही हमीपत्र डाउनलोड करू शकता आणि हे हमीपत्र फक्त कृषी यांत्रिकीकरण योजना याकरताच वापरू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.